नमस्कार मंडळी, Rajeshri Vlogच्या नवीन एका व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे ठाण्यातल्या अजून एका रेस्टॉरंटला व्हिजिट करण्यासाठी आणि ज्या रेस्टॉरंटचं नाव आहे Ming Ching Chinese. तर तुम्ही म्हणाल चायनीज रेस्टॉरंट आहे, आजकाल तर सगळीकडे गल्ली बोळात तुम्हाला चायनीज पाहायला मिळतं, तर ह्या चायनीज रेस्टॉरंटचं काय वेगळेपण आहे, तर ह्या चायनीज रेस्टॉरंटचं काय वेगळेपण आहे हे जर आपल्याला पाहायचं असेल ना तर त्याच्यासाठी आपल्याला आत जावं लागेल. तर हा जो यांचा एंट्रन्सचा जो इथे एरिया आहे हा थोडासा कॉम्पॅक्ट आहे, परंतु त्यांचा आतला जो सिटिंग एरिया आहे ज्या ठिकाणी आता आपण आत जाणार आहोत तो तुम्हाला पाहायचा असेल तर चला, तुम्ही जर आता सध्याच्या दिवसात Ming Ching Chineseला आलात ना तर तुम्हाला एव्हरी डे वुमन ऑफर आहे किटी पार्टीसाठी, ज्याच्यावरती तुम्हाला 15% ऑफ मिळणार आहे. सो वुमन प्लीज कम आणि ह्या किटी पार्टीसाठी आलात तुम्ही तर हे 15% जे डिस्काउंट आहे तर ते घ्यायला विसरू नका. चला तुम्हाला यांचं ऍक्च्युअल जे रेस्टॉरंट आहे ना आतून सिटिंग अरेंजमेंट ती दाखवते. सो हे आहे त्यांची सिटिंग अरेंजमेंट. ह्या बाजूला खूप छान आणि स्पेशियस अशी सिटिंग अरेंजमेंट आहे, आतल्या बाजूला सुद्धा आहे. ही पहा, ह्या बाजूला सुद्धा यांची मस्त आणि स्पेशियस अशी सिटिंग अरेंजमेंट आहे इथे सुद्धा. सो तुमची जर मोठी फॅमिली असेल तर तुम्ही ही साईड इथे बुक करू शकता की ज्याच्यामुळे तुम्हाला इथे अगदी भरपूर साऱ्या गप्पा मारत आणि जोक्स करत इथे खूप सारी मजा करायला मिळेल. सो हे माहिती का काय आहे, तर ह्या साईडला आहे चिंग आणि ह्या साईडला आहे मिंग. सो चला आता आपण जेवणाची जी ऑर्डर आहे ती देऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
अनिकेत पाटील.
ओके सर, मला इकडच्या रेस्टॉरंटचा Address कळू शकेल का?
इकडचा Address आहे shop number 8, Green Acres phase 1, Ghodbunder road, Hiranandani estate.
Okay. आणि हा तुमचं जे रेस्टॉरंट आहे ते टायमिंग काय आहे या रेस्टॉरंटचा?
ह्या रेस्टॉरंटचा टायमिंग आहे सकाळी 11ला ओपन होतं ते रात्री कंटिन्यू 12पर्यंत आपलं सर्विस चालू असतं.
ओके. आणि ह्या रेस्टॉरंटचे ओनर आहेत त्यांचं नाव काय आहे?
रेस्टॉरंटचे ओनर आहेत प्रशांत पाटील.
ओके, मराठी आहेत.
हां,
Okay, great. So कारण आम्ही इथे बघतो आहे सर्व खूप छान असा सेटअप आहे सर्व रेस्टॉरंटचा, खूप छान असं इंटिरियर पण खूप छान केलेलं आहे. आणि मला एक तुम्हाला विचारायचं आहे की आता मी मेनू कार्डसुद्धा पाहिलं, तर तुमच्या मतानुसार मी इथे काय काय मागवलं पाहिजे, तुमची सिग्नेचर डिश काय आहे ते सांगाल का?
आमच्या इकडच्या सिग्नेचर डिशेस अशा भरपूर आहेत, पण मी तुम्हाला कोरियन आहे, थाय आहे, परत आपल्याकडं मलेशियन आहेत, अजून भरपूर डिशेस आहेत की खाऊन संपणार नाहीत, इतक्या भरपूर डिशेस आहेत आपल्याकडे.
तर आम्ही काय ट्राय केलं पाहिजे इथे?
इकडे तुम्ही माउंटन आहे, कोरियन गार्लिक आहे, परत आपल्याकडे पॉट राईस आहेत, सिझलर आहेत, सी फूड स्पेशलिस्ट आहे आपल्याकडे अजून.
ठीक आहे, thank you so much. तर ह्यांनी आपल्याला बऱ्याच सारे डिशची नावं सांगितलेली आहेत, तर आपण ती आता मागवतो इथे. आणि अजून बरेच सारे प्रकार आहेत, म्हणजे मॉकटेल्स पण आहेत, सूप्स पण आहेत, सो त्याचीसुद्धा मी ऑर्डर देते आहे. तर एक महत्त्वाची तुम्हाला गोष्ट सांगायची आहे, मराठी माणसाने चालू केलेलं हे चायनीज रेस्टॉरंट आहे. सो चला आता मी जी आहे ऑर्डर आहे आपली ती देते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर आता आमचे मॉकटेल्स आहेत ते आलेले आहेत. तर हे सर्वात पहिलं आहे ते आहे स्ट्रॉबेरी मार्टिनी, त्याच्यानंतर हा आहे गुआवा कूलर आणि हे आहे सनराईज सीझन ज्याच्यामध्ये आहे पोमोग्रेनेट्स आणि ऑरेंज. सो चला आता मी हे सर्व तुम्हाला टेस्ट करून सांगते. यम, खूप छान, मस्त आहे. थंड आहे थोडंसं, पावसाळ्याचे दिवस आहेत पण तरीसुद्धा थंड पितेच मी. हे आहे गुआवा, माझं एनी टाईम फेवरेट आहे. ह्याला मस्त यांनी इथे हिरवी मिरची, पुदिना. तर जेव्हा आपण पेरू खातो तर पेरूच्या वरती आपण लाल तिखट आणि मीठ जसं घालतो ना तसं ह्यांनी याच्या चारी बाजूला असं हे लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं. आणि हे जे आहे ते आहे पोमोग्रेनेट आणि ऑरेंजचं मिक्सचर. वाव, खरंच सनराईज झाल्यासारखं वाटतंय. सो चला आता हे सर्व जे मॉकटेल्स आहेत ते संपवते. तर हे आहेत अनिकेत. तर आपल्याला या रेस्टॉरंटचं जे किचन आहे त्याच्याबद्दल आता आपल्याला हेच माहिती देतील. आम्ही जेव्हा आलो तेव्हा किचनमध्ये बरीच ऑर्डरची लगबग चालू होती, त्यामुळे ह्यांचा आवाज व्यवस्थित रेकॉर्ड होऊ शकला नाही. त्यामुळे मीच तुम्हाला सांगते की हे ते काय सांगत होते. काउंटरवर जी ऑर्डर आली की डायरेक्ट इथे KOT print किचनमध्ये येते आणि सिक्वेन्स वाईज ती इथे लावली जाते. ह्या बाजूला एकूण 5 शेगडे आहेत ज्यावर ऑर्डर बनते आणि ह्या बाजूला झोमॅटो स्विगीसाठी ज्या ऑर्डर दिल्या जातात त्या इथे पॅक होतात.
आणि ह्या बाजूला इथे बनतो आहे हा शेजवान सॉस. तुम्ही इथे बघू शकता, हा शेजवान सॉस बनतो इथे. आता ह्या बाजूला कोणीतरी कस्टमरची ऑर्डर आलेली आहे, तर हे बनवत आहेत फ्राईड राईस. आणि ह्या बाजूला आहे सूप. इथे सुद्धा कोणतरी ऑर्डर दिलेली आहे, तर तुम्ही इथे बघू शकता. इथे आहे हे व्हेज मंचाव सूप. हे 1/2 ची पोर्शन आहे हा. तर ह्या बाजूला आहे ह्यांचा डिश वॉशर आणि ज्या प्लेटिंगसाठी ज्या प्लेट्स किंवा हे जे बांबूचे, म्हणजे इथे तुम्हाला हे जे दिसत असेल तर ह्या सर्व गोष्टी ह्या इथे खूप क्लीन करून ठेवलेल्या आहेत. हे पॉट राईससाठी जे वापरलं जातं भांडं, तर ते सुद्धा इथे आहे. आणि त्याच बाजूला जे मोमोज वगैरे आहेत त्याच्यासाठी सुद्धा इथे ही भांडी ठेवलेली आहेत. हे बघा, व्यवस्थित असं सगळं क्लीन केलेलं आहे.
तर आता आमचे मॉकटेल्स पिऊन झालेले आहेत आणि आता आहे सूप टाईम. मस्त पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये असे गरमागरम सूप्स. सो हे आहे लंगपंग सूप, त्याच्यानंतर हे आहे व्हेज लेमन कोरिअँडर सूप, हे आहे चिकन मंचाव सूप आणि हे आहे इकडची speciality chicken red ginger soup. So चला आता हे सर्व जे सूप्स आहेत ना त्याची मी टेस्ट करते, कारण आज आम्ही चौघ जण म्हणजे मी मिळून चौघ जण आम्ही आलेलो आहोत, त्यामुळे हे 4 सूप्स मागवलेले आहेत. इथे हा ना अंड्याचा मस्त असं यम दिसतंय. हा हे अंड्यापासून बनवलेलं आहे. वाव, छान आहे, मस्त गरम गरम. आणि खरं म्हणजे ना हे पिण्यापेक्षा दिसायलाच एवढं छान दिसतंय ना. हे ॲज युजल आपण नेहमी मागवतो, पण हे माझं फेवरेट आहे, त्याच्यामुळे मी हे मागवलंय. हा हा हा, खूप छान. लेमन आणि कोरिअँडरचं एवढा छान म्हणजे अरोमा तर येतोच आहे, पण टेस्ट पण एवढी छान येते ना याची. हे ॲज युजल आपलं मंचाव सूप, चिकन मंचाव. बाकीच्या ठिकाणी जेव्हा आपण चायनीज रेस्टॉरंटमध्ये जातो तर त्या रेस्टॉरंटपेक्षा थोडीशी टेस्ट वेगळी आहे. इथे कलर्स आणि अजिनोमोटोचा वापर केला जाते. अजिनोमोटो घातला की लगेच टेस्ट चेंज होते. सो ह्या ठिकाणी ह्यांनी तसा त्याचा पूर्णतः म्हणजे ते पूर्णतः ह्या गोष्टीचा विचार करतात की जे आपले क्लायंट येतात त्यांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे, कारण अजिनोमोटो आपल्या शरीरासाठी खरंच खूप वाईट आहे. तर विदाऊट अजिनोमोटो सुद्धा आपण सूप्स किंवा चायनीज आपण बनवू शकतो. कारण लोकांचा फार असा मोठा गैरसमज आहे की जेवणामध्ये म्हणजे चायनीज जेवणामध्ये अजिनोमोटो घातली की टेस्ट वाढते, बट नाही. जर तुम्हाला असं जर बघायचं तर तुम्ही नक्की करून बघा, पण त्याआधी तुम्ही इथे व्हिजिट करा नक्की या रेस्टॉरंटला. आणि इकडे विदाऊट अजिनोमोटो आणि विदाऊट कलर्स चे जे जेवण आहे ना ते इथे नक्की येऊन टेस्ट करा. म्हणजे तुमचा जो भ्रम आहे हा की अजिनोमोटो घातला की जेवणाला खूप छान टेस्ट येते, सो नाही. चला हे जे शेवटचं सूप उरलंय ते पण मी आता इथे टेस्ट करते. हे सुद्धा आहे चिकन सूप. चिकनचे छोटे छोटे पीसेस आहेत त्याच्यात, थोडंसं स्पायसी आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात स्पायसी सूप प्यायला पण अजून जास्त मजा येते. सो चला आता हे जे सूप आहे ते मी सर्व संपवते आणि त्यानंतर मेन आहे ते स्टार्टर्स. मॅडम आपलं नाव?
मी प्राची जाधव.
आणि सर आपलं नाव?
मनोज जाधव.
ओके सर, आतापर्यंत तुम्ही इथे काय काय खाल्लं आहे आणि काय काय आवडलंय तुम्हाला, त्यातली कोणते कोणते?
आम्ही इथे
महिन्यातून दोनदा येतो.
अच्छा.
आणि जास्त करून आम्ही क्रॅब लेग सूप घेतो. क्रॅब लेग सूप शिवाय हे जे आम्ही आता खात आहे ते कोरियन पॉट राईस आहे. कोरियन पॉट राईस मध्ये कसं एक्झॉटिक व्हेजेस आहेत आणि यांच्यामध्ये हे लोक अजिनोमोटोज वगैरे टाकत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही हे रेस्टॉरंट
ओके. येस, राईट. हा, म्हणजे मुलांसाठी पण ते खूप हेल्दी आहे. म्हणजे अजिनोमोटो नाही, कलर नाही. जसं आम्ही इथे ऐकलंय की हे अजिबात अजिनोमोटो आणि कलरचा वापर करत नाही, राईट? तुम्हाला कसं वाटलं मॅडम?
खूप छान, कारण ठाण्यामध्ये मला वाटतं की हे फर्स्ट रेस्टॉरंट आहे जिथे चायनीज खूप चांगल्या प्रकारे सर्व्ह केलं जातं. नाही तर बाहेर गेल्यावरती तुम्हाला अजिनोमोटो, लहान मुलांसाठी डेंजरस. मी सध्या प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळे माझं फर्स्ट प्रेफरन्स मिल्चिंगच असतं की कधीही चायनीज खायची इच्छा झाली तर we travel here.
Okay, very safe.
Yeah, very safe.
Okay, thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
तर आता आपले सूप सुद्धा पिऊन झालेले आहेत आणि आता आलेले आहेत आपले स्टार्टर्स. सो हे पहिलं स्टार्टर्स आहे ज्याचं नाव आहे स्पायसी कोरिअँडर चिकन आणि ह्या बाजूला आहे ह्यांची सिग्नेचर डिश ज्याचं नाव आहे क्रिस्पी कॉर्न्स. मस्त पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि त्याच्यामध्ये क्रिस्पी कॉर्न्स. तर सुरुवात मी यांच्या सिग्नेचर डिशपासूनच करते. मला तर खरं सांगू, हे असंच फक्त बघत राहावं असं वाटतंय, खायची इच्छाच होत नाहीये, पण टेस्ट तर करायचं आहे कारण एवढं छान प्रेझेंटेशन यांनी इथे केलेलं आहे. एक नंबर. तर तुम्ही इथे बघू शकता की इथे हे बघा, मस्त असं क्रिस्पी आहे. ही मैद्यापासून बनवलेली वाटी आहे. तर ही पण आता मी टेस्ट करते. ही पण मस्त क्रिस्पी आहे. आणि आता ह्यांचं हे चिकन मस्त आहे, हे स्पायसी दिसतंय, खूप छान आहे. मी म्हणजे आल्यापासून मी फक्त आणि फक्त यांच्या सर्व ड्रिंक्सची, सूपची आणि आता तर स्टार्टर्सची सुद्धा फॅन झाली आहे. इतके अप्रतिम स्टार्टर्स आहेत. स्टार्टर्स अजूनसुद्धा येणार आहेत, परंतु आधी सर्वात पहिले ह्यांची जी सिग्नेचर डिश आहे ना ती आधी मी पूर्ण करते. आणि त्याशिवाय ही जी आहे स्पायसी आहे चिकन, हे पण खूप सुंदर आहे. तर ह्या दोन्ही डिश तुम्ही मागवायला विसरू नका. आणि मेन म्हणजे ह्यांनी इथे जे डेकोरेशन केलं आहे ते बघा, खूप छान असं. आपले नेक्स्ट स्टार्टर्ससुद्धा आलेले आहेत आणि खूप मस्त असं आहे स्टार्टर्स. तर तुम्हाला दाखवते मी ते. डॅन डॅन. तर हे आहेत आपले व्हेज डम्पलिंग्स आणि ज्याच्याबरोबर ह्यांनी दोन प्रकारचे आपल्याला सॉस दिलेले आहेत. तर हा आहे स्प्रिंग ओनियन आणि हा आहे टोमॅटोपासून बनवलेला सॉस. आणि ह्या बाजूला आहेत आपले ॲज युजल जे आपण नेहमी खातो ते चिकन लॉलीपॉप. सो चला आता मी ह्या डम्पलिंगची टेस्ट करते. मस्त असे गरम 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 आहेत.
मला ओपन पण करून दाखवते की आतमध्ये मस्त असं सर्व भाज्यांचा खिमा केलेला आहे आणि त्याचं स्टफिंग आहे केलेलं. खूप छान आहे. ह्या निमित्ताने भाज्या पण पोटात जात आहेत. आणि इथे आहेत ते लॉलीपॉप, मस्त असे गरम गरम आहेत. मी आत्तापर्यंत मगाचे 2 स्टार्टर्स आणि हे आत्ताचे 2 स्टार्टर्स, खूप छान टेस्ट आहे या चारही स्टार्टर्सची. नेक्स्ट स्टार्टर्स आलेले आहेत तर ज्याचे पण खूप टेम्पटिंग दिसत आहेत. तर आधी मी तुम्हाला यांची नावं सांगते आणि त्यानंतर टेस्टिंग. तर हे आहेत व्हेज बॉम्बास्टिक आणि हे आहे प्रॉन्स माउंटन चिली प्रॉन्स. तर हा प्रॉन्सचा प्रकार आहे. हा पण इकडचा ह्यांचा एक वेगळी काहीतरी टेस्ट करायची होती म्हणून आम्ही प्रॉन्ससुद्धा मागवलेले आहेत. तर सर्वात आधी मी प्रॉन्सपासून सुरुवात करते, कारण मी स्वतः नॉनव्हेज लवर आहे. कळतायत की मी प्रॉन्स खाते, परंतु सर्वात जास्त जो फ्लेवर आहे ना तो बाकीचे जे त्याच्यामध्ये जे सॉसेस घातलेले आहेत ना त्याचा जास्त फ्लेवर येतोय ह्याच्यामध्ये. खूप छान आहे, खूप स्पायसी नाही आहे, बट ओके. आणि ही आहे व्हेज डिश. ह्याच्यामध्ये चीजचं स्टफिंग आहे, खूप छान फ्लेवर येतो याच्यात. आणि याच्यामध्ये शेजवान सॉसचा पण थोडा स्पायसीनेस जाणवतो याच्यामध्ये. सो चला आता ह्या दोन्ही डिश मी संपवते आणि त्यानंतर मेन कोर्सला भेटूया. तर आपल्याकडे अजून एक चायनीज लवर्स आहेत, सो त्यांना आपण विचारूया की इकडचं चायनीज त्यांना कसं वाटतं. हॅलो सर, आपका नाम क्या है?
निखिल नाम है मेरा.
और आपको मतलब आप यहाँ पे पहली बार आए हैं कि इससे पहले भी आके गए हैं?
मैं एक रेगुलर कस्टमर हूँ यहाँ का. तो पास्ट 1.5 ईयर से कंटिन्यू हम लोग यहीं पे आ रहे हैं.
अच्छा,
One of my favourite restaurants है और मैं खुद एक बहुत ज़्यादा फूडी हूँ, तो मुझे बहुत पसंद है नई चीज़ें एक्सप्लोर करना.
ओ नाइस.
और मैं हर बार यहाँ पे आता हूँ तो कुछ ना कुछ नया मिलता है मुझे. टेस्ट के हिसाब से हो गया या प्रेजेंटेशन हो गया. इनका प्रेजेंटेशन आप लोग ने देखा ही रहेगा, वन ऑफ the finest है इनका.
जी जी,
प्लस खाना भी इनका क्वालिटी अच्छा है, क्वांटिटी अच्छा रहता है. Overall very good place to come, recommendable है. मैं अपने फ्रेंड्स को बोलता हूँ, फैमिली को बोलता हूँ, यहाँ पे हम लोग विजिट करते हैं रेगुलर.
ओके. सबसे ज़्यादा कौन सी डिश आपको यहाँ पे ज़्यादा अच्छी लगती है?
एक इनका ना बर्न गार्लिक डम्पलिंग्स है, मैं मस्ट ट्राई बोलता हूँ वो सभी को. मैं किसी के साथ में भी आता हूँ, मेरे फ्रेंड हो गए, रिलेटिव हो गए, तो मैं उनको ये डिश ज़रूर ट्राई कराता हूँ कि आप एक बार ये ट्राई करिए. ये वन ऑफ the best चीज़ है जो यहाँ पे मिलती है, सिर्फ यहीं पे मिलती है, बाकी कहीं पे नहीं मिल पाएगी.
स्टार्टर्स संपलेले आहेत आणि आत्ता आलेले आहेत आपले मेन कोर्स. तर मेन कोर्समध्ये ह्यांनी मला सजेस्ट केलेलं होतं की तुम्ही इथे सिझलर्स मागवा. सो आता आपण यांचे सिझलर्स मागवलेले आहेत जे आपण त्यांना सर्व करायला सांगितले, कारण इथे भरपूर सारे प्रकार आहेत सिझलर्समध्ये वेगवेगळे. सो मीच त्यांना सांगितलं की मला हे प्लेटमध्ये सर्व करा, तर खूप छान त्यांनी प्रत्येक गोष्ट इथे दिलेली आहे. त्याचबरोबर ही आहे त्या सिझलर्सची ग्रेव्ही आणि ह्या बाजूला आलेला आहे आपला चिकन पॉट राईस आणि ही आहे त्याची ग्रेव्ही. सो चला आता हे सुद्धा मी घेते आणि सर्व सिझलर्स आणि त्याच्याशिवाय हा जो पॉट राईस आहे हा चिकनचा पॉट राईस आहे, तर हे दोन्ही मी आता टेस्ट करते. आधी मी हा जो चिकन पॉट राईस आहे तो टेस्ट करते. व्हेज फ्राईड राईस सारखाच आहे आणि ज्याच्यामध्ये त्यांनी चिकनचे छोटे छोटे पीस घातलेले आहेत. तर इथे मी ग्रेव्हीसुद्धा यांची टेस्ट करते जी या पॉट राईस बरोबर त्यांनी दिलेली आहे. खूप छान आहे, खूप छान टेस्ट आहे. आता हे जे सिझलर्स आहेत त्याचे जे मी नूडल्स आहेत ते टेस्ट करते. आता हे व्हेज आहे. थोडंसं बर्नची जी टेस्ट असते ना, कारण सिझलर्सवरती आहे, सिझलिंग प्लेटवरती आहे, त्याच्यामुळे थोडीशी बर्नची जी टेस्ट असते ना ती ह्याला येते. आणि आता मी हा राईस पण टेस्ट करते. एक नंबर, खरंच खूप छान आहे. आणि ॲज वेल ॲज ह्यांची ही ग्रेव्ही आणि यांनी खूप छान अशी प्रेझेंट पण केलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. म्हणजे मी आत्तापर्यंत ह्यांचे स्टार्टर्समधले वेगवेगळे प्रकार, व्हेज, नॉनव्हेज, त्याच्याशिवाय इथे जे मेन कोर्समध्ये पण व्हेज आणि नॉनव्हेज मी इथे जे मागवलेलं आहे, खरंच मी तर म्हणेन मी ह्यांना 10 आउट ऑफ 10 मार्क्स देईन. खूप छान चायनीज त्यांनी ॲज वेल प्रेझेंट तर केलेलंच आहे, परंतु ह्यांची टेस्टसुद्धा ना अप्रतिम आहे. बाहेरच्या बाजूला सुद्धा मी आता मगाशी गेली होती, खूप सारी गर्दी आहे. सो आधी सर्वप्रथम मी हे सर्व संपवते. तर आता ह्यांचे डेझर्टसुद्धा आलेले आहेत. मी इथे दोन ह्यांचे जे सिग्नेचर डेझर्ट्स आहेत तर ते मागवलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते कोणते डेझर्ट्स आम्ही इथे मागवलेले आहेत. तर सर्वात प्रथम आहे हनी नूडल विथ आईस्क्रीम आणि ज्याच्यावरती आपण पोर करणार आहोत हा चॉकलेट सॉस. अशा पद्धतीने आपण असा मस्त असा चॉकलेट सॉस याच्यावरती घालतोय. वाव, आणि हे आहेत ह्यांचे कोकोनट रोल आणि ज्याच्यावरती म्हणजे ह्यांनी डिप करण्यासाठी ह्याच्यामध्ये आपल्याला चॉकलेट सॉससुद्धा दिलेला आहे. सो सुरुवात मी आता ह्याच्यापासून करते. तुम्हाला ह्याला बघितल्यानंतर वाटत असेल ना की स्प्रिंग रोल्स आहेत, पण हे स्प्रिंग रोल नाही आहेत. त्याच्या आतमध्ये कोकोनटचं स्टफिंग आहे, हे बघा, ज्याच्यामध्ये जे आपण डिप करणार आहोत चॉकलेट सॉसमध्ये. आणि तर आता मी टेस्ट करते आहे honey noodles with ice cream. So हे नूडल्स आणि त्याच्याबरोबर हे आईस्क्रीम. मला ह्याच्यामध्ये बटरस्कॉच जे आईस्क्रीम असतं ना त्याच्यासारखा थोडासा फ्लेवर येतो, म्हणजे त्याच्यासारखी टेस्ट येते, बट खूप छान आहेत दोन्ही डेझर्ट्स, खरंच खूप छान आहेत. तर आता तुम्हाला मला इकडची एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे जी प्रकर्षाने माझ्या निदर्शनास आलेली आहे आणि ती म्हणजे इकडची साफ स्वच्छता. मी जेव्हा किचनमध्ये गेलेली ना, प्रत्येकाने ग्लव्ज आणि हेड कॅप विअर केलेली होती. सो इथे क्लीनलीनेसचा ते खूप म्हणजे व्यवस्थित असं क्लीनलीनेस आहे. त्याच्याशिवाय जे जेवण सर्व करतात त्यांनीसुद्धा हातामध्ये ग्लव्ज घातलेले आहेत. खूप छान रीतीने साफ स्वच्छतेसाठी तर मी म्हणेन ह्यांना 10 आउट ऑफ 10 हे मार्क द्यायला मला तर काही म्हणजे कुठेच कमी वाटत नाही. खूप छान प्रेझेंटेशन, त्याच्याशिवाय म्हणजे स्टाफसुद्धा इकडचा इतका छान आहे ना, खूप छान पद्धतीमध्ये त्यांनी जसं आम्ही त्यांना प्रश्न विचारवतो की इकडची कोणती डिश आम्ही खाल्ली पाहिजे किंवा ते स्वतःहून आम्हाला सांगायचे की नाही मॅडम हे खूप छान आहे, कारण आपल्याला नॉर्मली चायनीजमध्ये ज्या रेग्युलर शेजवान वगैरे ह्या डिशेस माहिती असतात, परंतु इथे आपल्याला चायनीज तर मिळतंच, त्याच्याशिवाय इथे आपल्याला शांघाई, थाई ह्यासुद्धा पदार्थ इथे आपल्याला चाखायला मिळतात. तर तुम्हालासुद्धा मी हेच सांगेन की ह्या रेस्टॉरंटला नक्की व्हिजिट करा. सो चला आता मी हे सर्व डिझर्ट्स आहेत ते मी सर्व संपवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. तर मॉकटेलपासून डिझर्टपर्यंत आमचं सर्व खाऊन झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला ह्यांची जी डिलिव्हरी मॅनेजमेंट सिस्टीम कशी आहे त्याबद्दल सांगते. इथे तुम्ही पाहत असाल तर ही आहे ह्यांची होम डिलिव्हरीसाठी जे पॅकेजिंग आहे ते ह्या अशा पद्धतीमध्ये ते देतात आणि झोमॅटो आणि स्विगीसाठी ते अशा पद्धतीत ह्यांची ही पॅकेजिंग आहे आणि ऑल ओव्हर ठाण्यामध्ये हे होम डिलिव्हरीसुद्धा देतात. सो तुम्ही पाहिलं असेल किती छान पद्धतीमध्ये हे डिलिव्हर करतात. तर आमचा लंच झालेला आहे. तर इथे सध्या यांचं 10% ऑफ ऑन होम डिलिव्हरी आणि 15% ऑफ ऑन टेक अवे असं चालू आहे. आणि आम्ही इथे खरंच खूप एन्जॉय केलं. खूप छान असं लंच आम्ही आता केलेलं आहे. खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे. तुम्ही इथे नक्की या रेस्टॉरंटला व्हिजिट करा.
चला तर मग I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye, take care.